नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रानामध्ये आणि आज व्हिडिओचा सुरुवातच जो व्हिडिओचा इंट्रो असतो तोच आपण आज पूर्ण जंगलातून घेतलेला आहे. आणि आज आपण आहे काळ वॉटरफॉलच्या शेजारचं जे जंगल आहे खिरेश्वर गावालगत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी त्या जंगलामध्ये आहोत आपण. आणि इथे का आलेलो आपण या रानामध्ये, तर मित्रांनो आता पावसाला सुरुवात झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं पावसाला सुरुवात झाली की इकडे रानभाजी खूप मोठ्या प्रमाणात उगत असते. तर कोणती रानभाजी, तर चायाची भाजी. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, काही जणांना माहीत पण नसेल चायाची भाजी नेमकी काय असते. तर रानामध्ये इकडे खूप मोठ्या प्रमाणात चायाची भाजी उगत असते आणि आज आपण ते वेचण्यासाठी आलेलो आहे. आणि चायाची भाजी वेचण्यासाठी खूप सारे कष्ट पण असतात, कारण की चायच्या भाजीचा जो वेल असतो तो एकच असतो, एका वेलाला एकच चायचा जो देठ येतो. तर ते चायचे देठ वेचून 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 आपण खूप सारी भाजी करायची असते, त्याच्यानंतर ती आपण कुठेतरी भाजी करतो. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही खूप आरोग्यवर्धक अशी रानभाजी आहे. आणि तुम्हाला तर काही जणांना आपले जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत पण असेल, जे गावाला राहतात त्यांना माहीत पण असेल रानभाजी चायची जी असते ती काय असते, पण काही जणांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी आपण सांगतो. चायची भाजी वेलवर्गीय वनस्पती, ती वेलाच्या द्वारेच वाढते. जेव्हा पाऊस पडतो, पहिला पाऊस पडतो, एक दोन पाऊस झाले की त्याच्यानंतर ती लगेच उगायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर चायचा देठ होतो. तर कशी असती चायची भाजी, आता आम्ही बरंच वेळ कमीत कमी अर्धा तास तर झालेला आहे आम्ही चायची भाजी वेचत वेचत चालू आहे आणि मध्यभागी आलोय. तर म्हटलं चला आता एक इंट्रो देऊया आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवूया की चायची रानभाजी कशी वेचतात. तर आज आपण आलेलो आहे चायचे वेल वेचण्यासाठी. तर साक्षी दाखव भाजी इकडं. तर हा बघा मित्रांनो, ही असते चायची रानभाजी. ह्या काही चायचे वेल असतात. तर ही अशी चायची भाजी असते. तर आपण अशी बरीच सारी वेचलेली आणि आज आपण बरेच चार पाच सहा जण वेचायला आलेलो आहे. तर आता वेचूया आपण रानभाजी. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कशी वेचतात, कशी जंगला जंगलातून आपण वेचत वेचत जातो, किती एक एक वेल वेचून वेचून. आता तुम्हाला हे दिसत असेल भाजी, ही भाजी ही वेचण्यासाठी खूप कष्ट लागलेत. ह्या भाजी वेचण्यासाठी अर्धा ते पाऊण तास गेलाय, पण पाच ते सहा जणांचे हात लागले तेव्हाशी कुठे एवढी भाजी वेचून झालेली आहे. कारण की बघा, थांबा बरं का एकच मिनिटं. हा बघा, हा हा एक वेल म्हणजे हा एक देठ, एका झाडावरती एक देठ किंवा एका वेलवर्गीय वनस्पती एका वेलवरती एकच देठ असतो. काही वेलांवरती तीन चार पण देठ असतात, पण जास्त करून आता बऱ्याच जणांनी आपल्या आधी पण वेचलेले असते, त्यामुळे एक एक वेल आपल्याला एक एक देठ सापडतो आणि हा एक देठ देठ शोधत शोधत आपण आता एवढी अशी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि चला आता आपण रानभाजी वेचूया. तर चलो
चलो गाईज, चला रानभाजी वेचण्यासाठी आपण आलो आहोत खिरेश्वर येथे चायची भाजी वेचण्यासाठी. आणि मी प्रॉपर इथलीच आहे खिरेश्वरमधली, त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला, केलं नसेल तर. <laughs>
आता दाखव की.
आपण जाऊया.
तर मित्रांनो आता आपण जात आहोत या माळ रानाने भाजी शोधूया आणि कुठे भाजी सापडते का बघूया, कारण की इथे या संपूर्ण माळ रानाने खाली गेल्यावरती तिकडे आपले रानभाजी सुरुवात होईल. आणि आता आम्ही जात असताना इथून आता आम्ही चाललेलो आहे, तुम्ही पाहू शकता सर्व व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता इथं आम्हाला गावातीलच काही महिला भेटलेल्या आहेत की ज्या त्या भाजीला गेल्या होत्या. तर तुम्ही पाहू शकताय त्यांनी पण भाजी बऱ्याच प्रमाणात वेचून आणलेली आहे. आमच्या अगोदर ते जाऊन आलेले आहेत. आम्ही ज्या साईडला चाललेलो आहे त्या साईडला ते गेले होत्या आणि त्यांनी सुद्धा भाजी भरपूर प्रमाणात वेचून आणलेली आहे. तर आता आपण पाहूया त्यांनी पण किती भाजी वेचलेली. तर पाहू शकता किती एक दोन तीन चार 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 महिला होत्या. तर तुम्ही पाहू शकताय आणि त्यांनी एवढी अशी भाजी वेचली बघा. थांबा तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा, दाखवा एकदा. हा बघा एवढी अशी भाजी वेचलेली आहे त्यांनी. तर आता आपण जाऊया, आता यांनी पण चायची भाजी वेचलेली, तर आता आपण पण जाऊया चायची भाजी वेचण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं आपण ज्या ठिकाणावर जात आहोत तिथे खूप प्रमाणात भाजी असते.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आता आम्ही चाईची भाजी वेचण्यासाठी जात आहोत पुढे पुढे. संपूर्ण तुम्ही पाहू शकता किती मोठं माळ आहे बघा, खूप मोठं माळ आहे. खिरेश्वर भागातील हे माळ आहे आणि खूप मोठे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, खिरेश्वरच्या ह्याच माळांवरून आपल्याला किरवे पण भेटतात बघा. खेकडीचा जो प्रकार असतो किरवे, तो प्रकार इथे भेटत असतो याच माळांवरतून. आणि खूप लोक संध्याकाळच्या वेळेला किरवे उजाडण्यासाठी खूप लोक या भागात येत असतात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारचा देठ असतो चायचा बघा. हा बघा असं कोणत्या पण झाडावरती चायचा देठ असतो. आणि तुम्ही पाहू शकता बघा सगळेजण आता भाजी वेचतात आहेत, कोण कुठं कोण कुठं, बाकीचे इकडे गेले त्या रानामध्ये, इकडं कोणी कुठं. तर तुम्ही पाहू शकताय. आणि असा हा असा देठ असतो का, हा असा असा काहीसा बघा इथं असा तोडायचा असतो. हा बघा अशा प्रकारे तोडायचा असतो. तर अशाच प्रकारे आपण शोधत शोधत जायचं. आणि हे बघा तुम्ही पाहू शकताय इथं पण हे बघा, हे बघा हा एक चायचा देठ आहे. असे दोन तर सापडले आपल्याला आतापर्यंत. हे बघा अशी असते चायची भाजी बघा. हे बघा हे पाहू शकता काय काय देठ तर असे जमिनीत पण असतात बघा. हा बघा असे पण असतात. तर अशा प्रकारे आपण तोडायचे बघा. हे बघा अशा प्रकारे आपण देठ तोडत असतो. तर हे बघा इथं एक आहे, आतमध्ये पण आहे अजून एक. हे बघा हे बघा इथं पण आहे. हे बघा हा तिसरा, हा बघा इथं पण. तर तुम्ही पाहू शकताय हा बघा अशा प्रकारचा अशी चायचं वेल असतात बघा. बघा चायचं वेल कुठपर्यंत गेलाय. हा बघा असं एक करवंदाची जाळी, करवंदाच्या जाळीवरती पण आले बघा. आणि शिवाय दोन दोन देठ आलेले आहेत हे बघा. तर अशा प्रकारे रानभाजी असते बघा. हे बघा तर अशा प्रकारे ही रानभाजी असते आणि ही आपल्याला रानातच भेटते. तर आता आपण तोडूया दोन्ही पण देठ. हे बघा आपण तोडले आणि चला चला तर बघा तिकडे आता भाजी शोधायचंच काम चालू आहे सगळीकडं.
तर पहा आम्ही आता भाजी वेचत वेचत एक छोटासा असा ओढा लागलेला आपला. आता एवढा असा पाऊस झालाय आमच्याकडे बघा, तर एवढा असा आता सध्या तरी पाणी आहे. आणि अशाच पुन्हा परत ह्या डोंगरावरती जायचंय आणि ह्या डोंगरावरती परत ह्या झाडांमधून भाजी वेचत वेचत जायचंय. तर आता आम्ही प्रवासाला आमच्या सुरुवात केलेली आहे, बरंच एक तास व्हायला आला आता. आम्ही तासभर झालं भाजी वेचतोय, अजून अर्धा पाऊण तास वेचूया आणि मस्तपैकी आता भाजीचा आनंद घेऊया. तर चला आपण आता भाजी वेचू. बघा अशा प्रकारे भाजी वेचली जाते बघा, अशी वेल असतात जे आपण असं हात घालून घालून भाजी वेचायला लागते बघा. हा बघा तिकडं पण पहा किती छान असं पाणी वाहतंय, शुद्ध निखळ झरा वाहतोय छानपैकी. तर चलो आता आपण पावसा पावसातून सॉरी पावसा पावसातून नाही, तर आता आपण पाण्या पाण्यातून निघालो आहे नदी नदीने. पोहायचं का इथं? पोहण्यासाठी बेस्ट जागा आहे बघा, जास्त खोल नाहीये काही नाहीये, पण इथं छानपैकी पोहू शकते आपण. आपली माणसं पुढे गेलेली आहेत बाकीची, त्यांच्याकडे आता आपण चाललेलो आहे. तर त्यांना शोधत शोधत आवाज देत चाललेलो आहे आपण. हा बघा खेकडी बघा, हा बघा खेकडी दिसली का? हा बघा खेकडा, ही गेंदी खेकडे बरं का मित्रांनो, गेंदी खेकडे. तर अशा खेकडी पण बऱ्याच असतात इकडे. चिंबोरी खेकडा, गेंदी खेकड, गिरवे, परत बेलकड खेकड, सर्व खेकडी मिळतात या झुऱ्यांनी, या नद्यांनी आपल्या. तुम्ही आपला गेंद्यांचा व्हिडिओ पाहिलाच असेल ना. चल चला, हे आपण बघा असं किती जंगलातून चाललेलं आहे. भाजी याचं पण काम चालू आहे आणि निसर्गाचा आनंद घेत घेत पण चालू आहे आपण, कारण की आपण स्पेशल आज दिवस आपण आज कारण की आपण आज स्पेशल वेळ काढून आलेलो आहे. किती झाली स्वाती भाजी दाखव, किती झाली वेचली? वाव, चलो. हा बघा मित्रांनो आता आपण इथं पोहोचलेलो आहे आणि अविनाश बघा, अविनाश इथं भाजी असतो का बाय हाय करता का. किती झाली भाजी दाखव रे. हा बघा तो पण भाजी वेचतोय तिथं. तर अशाच रानवनातून भाजी वेचतोय का, किती दाट जंगल इकडे पूर्ण. पहा मित्रांनो भाजी वेचायचं काम जोरावर चालू आहे. तर चला आता तुम्हाला पण दाखवतो. हा बघा इथं स्वाती स्वाती वेचते, इथं वरती मनीषा, इथं साक्षीची मम्मी. साक्ष
हाय,
तेवढंच येते तिला फक्त. हाय,
तुम्हाला भाजी पाहिजे असेल तर माझ्याकडे या न्यायला.
फुकट देणार का तू त्यांना?
होय,
आणि आपण रानभाज्या का खाल्ल्या पाहिजेत? कारण की शेती किंवा निगा न करता निसर्गातच उगवलेल्या भाज्यांना रानभाज्या असे म्हणतात. या मुख्यत्वे करून जंगलात, म्हणजेच आपण या रानात आलो आहेत, या रानात, शेताच्या बांधावर, माळरानात येतात. निसर्गात लागवड न करता या वनस्पती येतात. त्यामुळे या वनस्पतींमध्ये खनिजे, महत्त्वाचे मूलद्रव्य व अत्यंत उपयोगी रासायनिक असे घटक आढळतात. यात अनेक औषधे गुणधर्म असतात, ते आपण आवर्जून खाल्ल्यास पाहिजे. जंगलालगतचे लोक आजही त्यांचे पारंपरिक अन्न म्हणून जंगलातील या वनस्पतींचाच वापर आजही करतात.
हे बघा माझी भाजी.
ऋतूनुसार त्यांना या भाज्या सहज उपलब्ध होत असतात आणि त्यांच्या जुन्या पिढीतील भाज्यांचे हे ज्ञान नव्या पिढीत आजही कायम आहे व वनस्पती त्यांच्या दैनंदिन खाद्य विभागातील एक अविभाज्य घटक आहेत. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळ्या भाज्या आपणास रानावनास खायात मिळतात. गोड, आंबट, तिखट अशा वेगवेगळ्या चवींच्या या भाज्या ओळखता मात्र आल्या पाहिजेत, कारण की काही भाज्या ह्या विषारी पण असतात. हे बघा, अविनाशला पण आता भाजी सापडलेली इथं. हे बघा किती अशा प्रकारे भाजी असते. हा बघा, आणि हा मोठा देठ बघा. हा बघा, अशा प्रकारे भाजी असतात. अरे वा वा, हा दोन तीन तीन चार सापडले एका जागेवर आता. हम्म, मस्तच. अशा ठिकाणी बघा भाजी असते. भाजी कुठे असेल याचा काही नियम नाही, झाडावरती असेल, खाली जमिनीवरती उगलेली असेल, एखाद्या त्याच्यावरती फांदी गेलेली असेल, कुठे पण असेल. आणि मित्रांनो, ही भाजी कोणत्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला माहिती आहे का? हा बघा, या, या ही ही पण रानभाजीच आहे, याची पण भाजी बनवली जाते बघा. हा बघा, हलते झाड. हे बघा, हे बघा, ही पण रानभाजीच आहे. ही कोणती रानभाजी सांगा, आणि याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू की नको ते पण तुम्ही सांगा. तुम्हाला ह्या पण रानभाजीचं नाव माहीत असेल तर सांगा, मला तर माहिती आहे, तुम्ही सांगा. तर बघा, व्हिडिओ काढतपर्यंत दोन मिनिटात कुठं कुठं माणसं गेली बघा. तर बघा, कोण तिकडे व्यस्त आहे, कोण इकडे व्यस्त आहे, सगळे रानभाजी व्यसनेत व्यस्त आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे बघा चायचा देठ असतो का, असा चायचा देठ असतो का. हे बघा, आणि त्याच्यावरती असे चायचे वेल आलेले असतात बघा. हे बघा, हा एक चायचं वेल आहे, इथे एक चायचं वेल आहे. हे बघा, आणि त्याचं झाड बघा, त्याचं पान पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, असे चायचं पान असतं बघा. आणि हे पूर्ण देठ असतात बघा. याच्यावरती आता किती देठ आले बघा. हा इथं एक, दोन, हा तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ ते नऊ देठ आलेले आहेत. आणि शेजारी बघा इकडे पण आहे बघा. हे बघा, हे बघा, इकडे पण आहे.
तर आता आपण तोडूया ते. छोटूसा दा हा बघा, एका जागेवरच एवढी भाजी सापडली आपल्याला. तर एका झाडावरती एवढीच भाजी सापडली आणि या भागात खूप प्रमाणात भाजी भेटते. तर चला आता तोडत तोडत जाऊया पुढे अजून. आम्ही भाजी वेचत असताना साप दिसलाय. हे बघा, छोटासा साप आहे, परंतु जर चावला तर आपल्याला दुखापत पण होऊ शकते. हे बघा, हे बघा कसा साप आहे. आणि आता बघा इथूनच ह्याच वाटेने आम्ही चाललो होतो, ह्याच वाटेने असंच पुढे चाललो होतो आणि इथूनच गेला बघा. आता आपण त्याला काही मारणार वगैरे नाही आहे, कारण की साप पण पाहिजेत आपल्याला, त्यामुळे आता आपण मारणार नाहीत त्याला. हे बघा किती डेंजर दिसतो बघा. कोणता साप आहे मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा, आपल्याला माहीत नाही हा साप कोणता आहे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा बघा इथून चालू होतोय, तर बघा इथपर्यंत बराच लांब आहे बघा. हा बघा इथं इकडे शेपूट आहे बघा त्याची पूर्ण, एवढा असा लांब आहे साप. कोणता साप आहे हा पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आपल्याला, आपल्याला सापाचं नाव माहीत नाही या. तर चला आता आपण त्याला इथंच सोडूया आणि जाऊया. हा बघा ह्याच वाटेने चाललो होतो आणि इथंच गेला तो असा. चला आपलं आता रेनकोट घेऊया पावसाचा. तर चला बघा आता त्याला तिथं सोडलं आपण आणि चाललो आता आपण आपल्या वाटेला. त्यामुळे मित्रांनो जंगलात कधी आले तर ख खरोखर पायाकडे नीट बघून चाला, कारण की आपण सह्याद्रीमध्ये फिरत असताना खूप सारे असे साप वगैरे वन्य प्राणी इथे आपल्या मध्ये आधे येत असतात. तर मित्रांनो सर्वांनी तुम्ही पण काळजी घ्या आणि व्यवस्थित कधी आलात जंगलामध्ये, आता पावसाचे दिवस आहेत, कारण की त्यांचे पण आपण त्यांच्याच रानामध्ये फिरतोय, त्यामुळे त्यांना आपण जपलं पण पाहिजे तेवढंच. आणि त्यांना सर्वात महत्त्वाची एक सर्वांना विनंती आहे की साप कुठे दिसला का मारत जाऊ नका. मी सुद्धा कधी साप मारत नाही, सापांना बरेच जीवनदान दिलेले. तरच चला. तर मित्रांनो इथं पण आता दुसरा पण साप दिसलेला आपल्याला झाड होती बघा. ह्या बघा पूर्ण हिरवा हिरवा आहे. हा बघा ह्या सापाला आमच्याकडे हिरटोळी म्हणतात. पाहू शकता बघा कसं पाहते आमच्याकडे बघा, कसलं खतरनाक पाहते. आणि हा साप अंगावर उडतो म्हणतात, आपल्याला पण माहीत नाही, पण तुम्ही पाहू शकता बघा. बघा किती लांब आहे बघा हा पण साप बघा, इथून तर पार इथपर्यंत हा साप हा पूर्ण. आता आम्ही भाजी तोडत तोडत असताना पुन्हा इथं दिसला आम्हाला. वरती गेला बघा, बघ कसा झाडावरून चालला बघा, बघा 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 बघा, बघा गेला. याला आमच्याकडे हिरटोळ म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात सांगा. वाटेने आम्ही बघा भाजी वेचत वेचत चालू आहे इथून असे सर्वजण आम्ही बघ कसे बघतात ते सगळे सापाकडं. दिसला का, दिसला का साप? इथं गेला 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 झाडामध्ये गेला आतमध्ये, आता नाही येतो. चला आता आपण सेफ आहोत. चला फक्त सर्वांनी लक्षात घ्या इकडे, सर्वांनी इकडे पहा, सगळ्यांनी पायाकडे पाहत चला व्यवस्थित, झाडांवरती हात घालताना, कारण की हिरवे साप आहे, हिरटोळ वगैरे, त्यामुळं काय पण होऊ शकतं. जरा थोडंसं जपून भाजी वेचा सर्वांनी. आणि सर्वांनी पायाकडे पाहत पाहत चला. हा बघा कसे पाहत पाहत चालेल बघा सगळं भाजी वेचत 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 चालेल, कारण की चायाचा वेल हा कुठे पण दिसू शकतो. हा बघा आता समजा इथं चायाचा वेल असेल, साप पण असू शकतो, काय भरोसा नाही, कारण की आता एवढ्या प्रवासात आम्हाला त्या दीड दोन तासामध्येच दोन साप दिसले. तर चला तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलीच असेल. आम्हाला चायची भाजी खूप सारी भेटली. आम्ही खूप असं कमीत कमी दोन तास तरी चाललोय. दोन तासामध्ये आम्ही कमीत कमी सात आठ किलोमीटर चाललो असणार आहे शंभर टक्के, कारण की खूप मोठा राऊंड घेतलेला आहे. आणि आम्हाला भाजी पण भरपूर अशी सापडलेली आहे बघा. थांबा, हा बघा, एवढी अशी डायरेक्ट भाजी सापडली. व्हिडिओमध्ये दिसत नसेल परंतु भाजी खूप सारी सापडली. एक पेंडी म्हटली तरी चालेल, एवढी अशी भाजी सापडलेली आपल्याला. तर मित्रांनो ही चायची भाजी, यालाच आपण चायची भाजी म्हणतो. आणि एवढे दोन तास कष्ट करून एवढे आम्ही पाच ते सहा जणांनी एवढी अशी भाजी वेचलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि या भाजीचीच व्हिडिओ म्हणजे याची रेसिपी कशी असते, या चायच्या भाजीची आपण क कशी करतो गावाकडे, ह्या चायच्या भाजीची रेसिपी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवल, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवूया. आणि मित्रांनो ही एक पेंडीच झालेली आहे पूर्ण आणि भरपूर अशी चायची भाजी सापडले. छोट्या मोठ्या देठांपासून तर मोठे मोठे देठ, सर्व प्रकारचे देठ आम्हाला सापडले. बघा बघा पाहू शकता तुम्ही, बघा किती सारी भाजी, बघा बघा किती भाजी, एवढी अशी भाजी सापडली आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचं पावसाने खूप साथ दिली, कारण की पाऊस खूप जोरात होता. आम्ही जेव्हा भाजी वेचायला आलो त्याच्या आधी म्हटलं पाऊस येसून देतो का नाही, कारण की कसं आहे आपण रानावनात फिरत असताना पाऊस असला की धुकं भरपूर येतं या भागामध्ये, आणि धुकं असलं की समोरचा माणूस सुद्धा आपल्याला दिसत नाही. भाजीचे हे जे चायचे देठ आहेत हे तर खूप लांब राहिले, त्यामुळं धुकं पण उघडलेलं होतं, त्यामुळं भाजी जास्त प्रमाणात सापडली. तर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, आणि कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येत राहतील. तर मित्रांनो आता मी तुमची रजा घेतो आणि आता निघूया आपण परतीच्या प्रवासाला, कारण की आम्ही गाड्या भरपूर लांब लावलेल्या आहेत. नागेश्वर मंदिर तुम्हाला व्हिडिओच्या आधी जे दाखवलं नागेश्वर मंदिर, तिथे आम्ही गाड्या लावलेल्या आहेत. खिरेश्वर गावाला असणारं पूर्वीपासून म्हणजे खूप प्राचीन असलेलं नागेश्वर देवाचं मंदिर आहे. तर त्या नागेश्वर नागेश तर त्या नागेश्वर मंदिरापाशी आपण गाड्या लावलेल्या आहेत. तर आता तिथपर्यंत आम्हाला चालत जायचं आहे, कमीत कमी इथूनच अजून एक किलोमीटर तरी असणार आहे ते नागेश्वर मंदिर, तर भरपूर चालत जायचं आहे. तर मित्रांनो बघा हे पूर्ण जे जंगल दिसतं बघा, तिथून सुरुवात झाली. तर त्या जंगलापासून तर पूर्ण आम्ही हे पूर्ण हे जंगलाला वेढा मारलाय, भरपूर असं आम्ही फिरलेलो आहे. तेव्हाच आम्हा आम्हाला एवढ्या कष्टाने एवढी भाजी मिळाली. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो ही भाजी दिसत असेल जास्त, परंतु याच्या मागे कष्ट पण भरपूर आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जा. आणि भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसह नव्या टॉपिकसह एका नव्या आगळ्यावेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन पण आयकॉन दाबून ठेवा, कारण की नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो आता याची भाजीचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तयार करूया. तर मित्रांनो आता मी तुमची सर्वांची रजा घेतो आणि भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा. बाय बाय मित्रांनो. एवढी अशी भाजी. तर चला ओके मित्रांनो, बाय बाय.